विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती पुतळ्याला पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रेम जय श्रीराम.
आंबेडकर के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्मध्वजाचा, धम्मध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम. प्रेम जय श्रीराम.
चला, मी आतून जातो ना.
चला या.
एक एक जणाला फुलं द्यायचे हं?
चालू आहे, चालू आहे, घ्या. चालू करा.
हे दोन फुलं राहिल्या.
भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने देण्यात येणारी रविवारची वंदना आज
अशोक भाऊ, अशोक भाऊ.
ए गुडिया, ए गुडिया, काही थोडंसं पुसून टाक. पुसून टाका.
चेअर कुठून आणला? माझ्याकडून.
मित्रांनो, आपल्यामधून निघून गेलेले आयुष्मान कालपती सतीशजी बोरकर हे भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय पदाधिकारी होते. त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे माणसं सुद्धा होते. त्यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे समता सैनिक दलाची तसेच भारतीय बौद्ध महासभेची एक म्हणजे फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि ही जी पोकळी त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली आहे, ती पोकळी भरून निघणं हे अशक्य आहे. तरी पण त्यांच्यामधील निघून गेलेले जे काही घटक आहेत, त्या घटकांना एक सद्गती प्राप्त होण्यासाठी 2 मिनिटांची श्रद्धांजली आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे. तेव्हा सर्वांनी आपापल्या जागेवर शांत चित्ताने 2 मिनिटं उभं राहावं. Aniccā vata saṅkhārā. Sabba pāpassa akaraṇaṃ,
kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ.
Sādhu, sādhu, sādhu. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की जय। विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय। आपापले
आई रमाई, आई भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजित होणारी रविवारची वंदना महाबोधी विहार पंचशील नगर अमरावती या ठिकाणी संपन्न होत आहे. वंदनेपूर्वी आपण आपल्या महामानवांना मानवंदना दिली, त्यानंतर आपल्या आदर्शांचं पूजन करायचं आहे, अभिवादन करायचं आहे. तर मी इथे या विहाराच्या सर्व उपासिका तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भदंत सुमेध बोधी यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून, मेणबत्ती, दीपबत्ती लावून त्यांनी अभिवादन करावं.
तुम्ही सर्व महिला, तुम्ही सर्व, सर्व, सर्व घ्या पटापट.
या, या ना.
आम्ही नेहमीच करतो, तुम्ही केलं
नाही, नाही.
नाही, नाही. बुद्धाची.
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
भिक्षू संघाचा
विजय असो.
फुलं टाका रे बरोबर.
फुलं टाका सगळेजण.
चला. फुलं टाका. एवढं लावायचं का?
एवढं कशाला लावता? त्यांना
दोन लावून घ्या सध्या.
दोनच लावा. तीन लावा,
तीन लावा.
हे घ्या.
तिथं फुलं आले.
मुंडे साहेब, बारा मुंडे साहेब आले.
खाली हे आहे ना, गिलास लागते ना, त्याच्यात द्या. गिलास.
द्या लावून द्या. तोच आहे.
एक जागृत पत्रकार टी9चे सर, त्यांना मी विनंती करतो, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
जय.
त्यानंतर आपल्या वंदनेला सुरुवात करायची आहे. मी आदरणीय शांताराम भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या वंदनेला सुरुवात
पावर कमी करा.
थोडा कमी करा. संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज पंचशील नगर येथील महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशिला ग्रहण करावं.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu. यानंतर बुद्ध पूजा पाठ.
Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati, pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena, puññena metena labhāmi mokkhaṃ. Puṣpaṃ nilāyati yathā hi dhamme, kāyo tathā yassa vināsabhāvaṃ. Gandhasambhārayuttena dhūpenāhaṃ sugandhinā, pūjaye pūjaniyantaṃ pūjābhājanamuttamaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā, sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadassinā, trilokadīpasambuddho pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatatanubhavā, dhātuyo dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe, sabbe buddhasabimbe sakaladasādise kesalokādidhātuvaṇṇe, sabbepi buddhaṃ dasabalatanujaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ, sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno vā sabbāri vijayakā, patto sabbayugaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime ete mahābodhi lokanāthena
पूजिता अहं ते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा
नमस्तुते. यानंतर भीमस्तुती.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही आद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनमती बुद्धि तेजा बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न सजन उदारा भगवंत आमचा भरा संघ काजा संघ काजा चवदार संगरी शस्त्रधरी दानकरी कापला आणि उरी क्रांतिरूपा क्रांतिरूपा मुक्तिपंथ कोणता मनुस्मृती जाळिता उजाडिला अगतिका मार्ग साजा मार्ग साजा राजघटना कृती शोभते भारती बोधिसत्व बोलती सात संज्ञा सात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
साधु साधु साधु. यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना.
इतिपि सो भगवा सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धा Ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena
hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsu varuttamaṃ. Buddho yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārasenā mahākīli jetvā, sambodhimāgacchi anantajāno, lokuttamo taṃ paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko, ehipassiko opanayiko, paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammacca dvividhaṃ varaṃ. Dhammo yo khalito
ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ, mokkhaṃ pavesaṃ ujubho maggo, dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, Ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghassa tividhuttamaṃ. Saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhaṇīyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samiddhipatto, anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Namāmi buddhaguṇasāgarantaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi dhammaṃ sugatena desitaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi saṅghaṃ munirājasāvakaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe Maraṇaṃ ahañca. Namāmi paccekabuddhaṃ visuddhaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā jāti jarā maraṇamā parimuccasāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, santaṃ samāgamo hontu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavantu loko ca rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya kattāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya dhammapūjāya kattāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya kattāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ etaṃ buddhānusāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.